हे बघा मासे किती आहेत. नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज मित्रांनो आपण चाललोय नदीवरती आणि भरपूर दिवसांनी चाललोय, कारण का माहिती आपलं ऑपरेशन झालेलं आणि ऑपरेशन झाल्यामुळं कुठे जायला जमत नव्हता. तर नदीवरती आपण कमसे कम आहे ना पंधरा ते वीस दिवसांनी जातोय. आणि आपल्यासोबत आहे साहिल आहे, अं, साहिल आहे बघा, इकडे जय आहे आणि बारकू आहे आणि आपली गँग आहे बघा बारकी, हे बघा खाली. तर आहे ना भरपूर दिवसांनी मासे पकडायला चाललोय आपण. आणि नदीवरती आहे ना आता मला वाटतं एप्रिलची चोवीस तारीख चालू आहे आणि चोवीस तारीख चालू आहे आणि नदीचं पाणी आहे ना पूर्ण खाली झालं आणि बारकी बारकी डबके आहेत, त्या डबक्यांमध्ये पाणी आहे आणि त्याच्यामध्ये भरपूर मासे आहेत, तर ते आपण आज पकडणार आहोत. तर नक्की व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा आणि व्हिडिओ आवडले तर नक्की लाईक करा आणि नवीन कोण चॅनलवर असेल मित्रांनो तर नक्की चॅनल सबस्क्राईब करा. तर चला पटापट आहे ना जाऊन सुरुवात करूया. चला. आणि शेवटी आहे ना इकडं नदीवरती पोचलो बघा. मागच्या टायमाला आहे ना ह्या पूर्ण इकडं पाणी भरलेला, मागची व्हिडिओ आपण इथेच बनवलेली, पाणी आहे ना त्या तिथपर्यंत पाणी होता आणि आता पूर्ण पाणी कमी झाला आणि मासे पण ह्याच्यामध्ये भरपूर आहेत. तर आपण आहे ना पकडूया ह्याच्यातून मासे. आणि आता कसं पाणी कमी आहे ना त्याच्यामुळं मासे भेटतील आपल्याला. आपण मागच्या टायमाला चूल बनवलेली ती, हा चुलीवरती काहीतरी बनवलेला, इथेच मासे वगैरे आपण बनवलेले मस्तपैकी.
कार्तिक ये
आणि इकडे आहे ना मग आपल्याला माती लागेल, म्हणजे तिथे टाकायला, तिथं बांध घालतोय ना तिथं आपण माती टाकणार आहोत अशा आगल. आणि पलीकडे असा जाला लावायचा आहे आगल, म्हणजे जाली लावायची आहे, मच्छर जाली. आणि ह्या डावामध्ये आहे ना आपल्याला मासे भरपूर आहेत, तर ते ह्या डावामधले मासे इकडे पलीकडे उड्या मारतील आणि ते आपल्या जालीमध्ये सापडतील. तर बघूया पटापट आहे ना बांध घालून घ्या, पहिला भरून घेत आहेत, कारण का माहिती आहे त्या बांधावरती टाकायची आहे माती. आरामात उचल ना. पण ह्या मागच्या टायमाला ना ह्या ढावामध्ये भरपूर मासे पकडलेले आहे जाली लावून. आणि इकडे बघा ही जाली लावायची आपल्याला एक, ही जाली घे ए जय, ही जाली लाव अशी आगल आगल जाली लावली ना तर सगळी म्हणजे ह्या ढावातले आहेत ना मासे उड्या जेवढे मारतील ना तेवढे जालीमध्ये अडकतील. आणि दोन जाले आहेत, एक जाली लावतील कुठं अशी आगल लाव, हा अशी अशी ह्या साईडला लाव, इकडचे मासे इकडे उड्या मारतील ना, हा अशी लाव अशी बरोबर ठेव, हा तशी, हा आणि तिकडे काठी लाव आगल ही बस.
घे तिकडचा हात
ओके चल बस झाली बस. आणि आहे ना हा हा भाग खाली टेकव आणि त्याच्यावर दगडी ठेव. आणि मस्त आहे ना जाली इकडे तयार झाले. आणि आपल्याला आहे ना ह्या ढावामध्ये रापून आहे ना मासे पकडायचे आहेत. आणि रापून मासे पकडले ना तर सगळे गभीतून वगैरे आहे ना बाहेर निघतील आणि ते कसे माहिती आहे जालीच्या पलीकडे उड्या मारायचा प्रयत्न करतील आणि आपल्याला त्या जालीमध्ये मासे भेटणार आहेत. तर बघूया किती भेटतात. तर नक्की व्हिडिओमध्ये शेवट पदरा. चला मासे बघा, मासे बघा,
जाऊ दे, पकडू नको राहू.
मासे बघा, हे बघा
जाय जाय.
भरपूर मासे आहेत ना इकडे उड्या मारतायत.
अरे त्याला हात नको लावू, त्याला हात नको.
हात नको लाव, हात नको लाव.
हा पकडून ठेव मग, पकडून ठेव.
जेवढे इकडे मासे आहेत ना तेवढे त्याच्यामध्ये उड्या मारते ते बघा. भरपूर गेले ते बघा तिकडे.
कसं काय एवढं कसं काय
आणि ह्याच्यामध्ये आहेत ना भरपूर उड्या मारते ते बघा मासे, हे बघा.
याडा हलवलं कशाला होतं?
हम्म हा ते टाक टाक त्याच्यात तिकडे वरती टाक टाक चल कुठं पण टाक.
वरती टाकू म्हणजे उभं जाम आहे तिकडं.
आणि मासे आहेत ना भरपूर उड्या मारायला लागलेत.
अरे ती बघ.
ह्याच्यामध्ये मासे बघा किती अडकले ते बघा, भरपूर मासे आहेत. आणि तिकडे वरती पण उड्या मारतायत ना. अरे अरे पडला पडला. आणि मासे आहे ना इकडे भरपूरच अडकले बघा, वरती पण पावतायत बघा. हे बघा इकडे वरती पण भरपूर आहेत रे.
खबी बघा या.
हे बघ, हे बघ, हा बघ, अरे मधले पकड्या.
ए हवा हवा घे.
आता काय खबीतलं
हे बघ, हे बघ, हे बघ हाताने, हे बघ, हे बघ, अरे उड्या मारतायत. हे बघ, अरे पालडीत हे बघा मस्त साठले आता पटापट
पळशील पळशील
पालडा.
पकडलं.
हे बघ, हे बघ मोठे मोठे आहेत, हे बघ.
आगे.
अरे हबा हबा बाबा काटेले चला हबा.
पकड पकड,
ए कुशाल ए तो लाव, तो लाव, सार्थक ती काठी लाव.
गेला. हबा
काठी लाव. यांची बघा काय, अरे जाईल
पकडला.
बारकू भेटत का इकडे. तू बघ, तू बघ, तू बघ.
हा हबा
काय झालं, उडवतो ते घे.
हा ठेव ह्याच्यात बालडी ठेव.
आबा आलं बघ, तो बघ, तो बघ, तो बघ. अरे घे जा.
पाठी बघ, पाठी हबा.
हे बघ, हा बघ, हे बघ पायाजवळ हा बघ, पकड.
घे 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 घे. थांब ना, ते पकड ना.
आ लागला.
तू कशाला कुठं पण हात नको घालू.
एवढा मोठा दिसत नाही तुला. आगे आगे आगे.
हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, हे निवड, हे बघ, हे बघ.
अरे
ए कुशाल तू वरती जा आणि प- ते मी देतो ते घे.
हा तू ये एखादी वरतीच राहा रे.
आगे तो बघ, तो बघ, तो बघ, तो बघ.
इकडे जा, तू फेकेल, तू फक्त निवटा.
मुऱ्या बघ इथे.
हे बघ, पाठी हा बघ, हा बघ, केवढ्या पाठी, हा बघ. आई आई
हबा एक.
बघ मोठे मोठे मासे आहेत हे बघा,
तुला भेटतच नाही तो कुठे.
भेटत नाही बरोबर हातात.
आगे आगे आगे.
ए ते बघ, ते बघ, यांची पकडायची मजा झाली.
अबो राहते
हा
अरे तिकडं
केवढा मोठा बघ मगाशी होता तो.
उड्या बिऱ्या घ्या सगळं.
हा बघ केवढा आहे.
ठेवा जा,
अय्यो
हे घे साहिल. आणि आपला आहे ना जाली उचलता आणि ह्याच्यामध्ये मासे भरपूरच भेटले. आता जाली बघू, जालीमध्ये असतील भरपूर तिथल्या. बापरे या लवकर.
आवडलं.
अबे थांब थांब असं असं
हे जाम भेटली.
बापरे, हे बघा
हे बघा हे बघा.
थांब ना थांब ना.
ह्याच्यामध्ये मासे बघा किती आहेत.
आता हे बघा या या.
हे देतो ते ते बालदी घे बालदी घे.
हे बघा मस्त खजिनाच भेटलाय.
ओय पलटे दे बा बेडू बो.
तू बेडू काय?
अरे मासं टाकी.
हे बघा मासे बघा किती आहेत त्याच्यामध्ये.
अरे तो गेला.
अरे घ्या घ्या घ्या.
हे बो हे बघ हे बघ तू.
आणि त्याच्यामध्ये आहे ना भरपूरच मासे आहेत अजून.
अरे हे नको करू तसाच डायरेक्ट गुत्ता उचलून टाक.
नाही मेसेज घे गुच्चा, तुम्ही उचला, घ्या उचला पटापट. तू नको उचलू बा एवढा का.
एक झाड आहे, त्या झाडांची फळं, त्या फळांना मस्तपैकी आपण चेचून त्याचा पाणी बनवलेला आणि त्या पाणी ह्याच्यामध्ये टाकला आणि त्याच्यामुळे आपल्याला मासे भेटले मस्तपैकी.
हे बघ
आणि अजून भरपूर आहेत, भरपूर मासे आहेत, भरपूर म्हणजे भरपूर.
काय करा
आणि आपण सगळे आहेत ना, हे बघा खवले मासेच निवडले सगळे, जास्त म्हणजे खवले घेतलेत.
काय केलेलं
आणि अजून मुरे मासे भरपूर आहेत आणि ते पकडायचे आहेत अजून. हे बघा भरपूर मासे आहेत बघा.
एवढं भेटलं बघ.
आणि अजून एवढे भेटले ह्याच्यामध्ये, अजून पकडायचे आहेत. तर पटापट आहे ना ही जाली आपण उलटी लावून घेऊ ह्या साईडला, ह्या साईडला उलटी लावून घेऊ.
तो बे तो बे अबे कोण आहे घे.
आणि मगाशी आहे ना आपण उलट्या साईडला लावलेली, म्हणजे ह्या साईडला ही केलेली मासे जाण्यासाठी. आणि आता आहे ना उलटा करायचा, म्हणजे उलटा तोंड करायचा तिचा,
ती काटे घे काटे
ए सारखं काठी टाक.
जेणेकरून आणि इथले मासे आहेत ना ते त्याच्यामध्ये उड्या मारतील आणि ते मासे आपल्याला भेटतील. तर तशीच आहे ना आपण वरच्या साईडला तोंड केलेला, आता खालच्या साईडला तोंड केला. कुणालनी बघा केवढा आणला मासा, बघू द्या खवल्या.
ए कुणाल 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 ए बाबे
बारीक मासे आहेत ना असे वरती चढतील, जरा जमिनीला घासूनच लाव पूर्ण आहे ना, जमिनीला घासून लाव, कारण मुरे मासे आहेत ना त्या गॅपमधून असे वर चढतील आणि मोठे मासे आहेत ना खवले मासे ते उड्या मारतील आणि त्या जालीमध्ये आपल्याला भेटतील. हम्म कोलबी, बारकुनी कोलबी आणला. आणि बघा उड्या मारायला लागले बघा. हा बघा मासा इथं आहे बघ,
मासे घे मासे घे. ये येऊ. आज हिजाव तो काशिना. अरे अरे इथं पाहिजे.
हे बघा मासे बघा किती उड्या मारतायत, तेव्हा वरती पण जात आहेत तिकडं.
जाऊ दे जाऊ दे चला जाऊ दे चला. हे भेटतंय बघ.
किती सापडले ते बघा. आणि मोठी मोठी साईज आहे ती पण.
पप्पा कोलबी दाखव रे कोलबी कसं असते ते.
तक बारीक आहे ते बघा किती उड्या मारतायत.
हे बघा.
त्याची साईज दाखव. अरे पाडला मस्त मोठा आहे. आणि हा बघा पिकू मासा, एक नंबर साईज आहे. घे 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 घे, तू हे कर, कसा काय करत आतास ते बघ ते बघ
घे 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 घे. जाम आहे ते बघ मोठं मोठं.
मोठे मोठे आहेत तिथे. तो वरती चढतोय बघ कसला मोठा आहे तो.
माहिती
हे बघ,
इकडे बघ.
घे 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 घे.
हा बघ. अरे केला.
माझ्यामध्ये बघा, या जालीमध्ये बघा किती साठले ते बघा, जाली भरले पूर्ण हे बघा. बघा इथं पण पायाजवळ मुऱ्या वगैरे आहेत.
हा बघ केवढा आलेला आहे.
बघ.
आणि बघा लगेच किती झाले मासे बघा,
आयला रे हा घे घे.
हे बघा भरपूर झाले.
अरे धर धर. अरे हे बघ.
ते बघ ते फेकतायत बघ किती.
हा घे घे. घे.
ए तिकडे फेकतोय ते घे.
अरे
अरे अरे कसं हलवतो बघ.
मजा मजा. हा बघ इथं पायाजवळ बघ, हे बघ दोन तीन. अरे हे बघ, हे बघ जात आहेत बघ.
खालच्या दगडा काढ पहिला.
आता याला सोडणार नाही, याला सोडणारच नाही मी.
हो आणा पटापट आणा.
यो, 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 यो.
बघ किती आहेत.
I,
आणि ह्याच्यामध्ये मुरे मासे पण आपल्याला भेटले ते बघा.
आया.
हे बघा इथं खवले मासे किती आहेत ते बघा. हे बघ, हे थांब थांब थांब, असते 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 ते निवटा व्यवस्थित सगळे.
हाय.
हे बघा मासे किती आहेत.
हा मासा मोठा आणि पकडला गोल रे.
आणि भरपूर मासे आहेत अजून त्याच्यामध्ये आणि ह्याच्यामध्ये पण. तरी पण आपल्याला ना मोठे मोठे साईजचे मासे घेतले सर्व. हे बघा सगळे मोठे साईजचेच घेतलेत खवले मासे.
आई बाबू
आणि त्याच्यामध्ये आहेत ना मुरे मासे आहेत अजून भरपूर पकडायचे. अरे अरे कुणा आहे बघ, ह्याच्या हातात भरपूर आहेत.
आगे राहते
ए उडी घाला रे.
हा टाक.
घे कुणाल, घे रे कुणाल घे.
काय कोलबी
ते बारीक कोलबी आहे बघा.
दाखव.
दाखव दाखव ती बघा एक, ही एक आहे इथं.
कोलबी राहते.
हा हातात दाखव, टाक हातात दे. हे बघा कोलंबी बारक्या ह्या आहेत ना असे.
अरे इथं अरे बारीक तू निवटत नाही बारीक आहे.
हे बघा किती झाले. आणि इकडे मासे बघा आपले, बघा किती झाले दाखव. बापरे मासे बघा, अजून निवडले ना तर एवढेच भेटतील अजून बघा.
चुमक चुमक टाको.
आणि फायनली आपल्याला मासे बघा बारकूच्या हातात आहेत. दाखव, हे बघा
पप्पा माझ्या चपलीतलं बघा किती मोठं मासे.
किती मासे आहेत बघा बापरे. आणि अजून भरपूर एवढेच मासे ढावामध्ये आहेत.
पप्पा माझ्या चपलीतलं किती मासा निघते.
आणि अजून आहे ना बघा निवडत आहेत. आणि तिकडे साहिल पकडतोय. आणि अजून मासे आहेत भरपूर. आणि टाइमपासचा केलाय भरपूर बारके मासे पकडायला. आणि मुरे मासे आहेत ना मित्रांनो, हे बघा असे निवटायचे असतील ना तर भरपूर टाइमपासचा केलाय. आणि त्या पाण्यामध्ये आहेत ना भरपूर मुरे मासे आहेत तिकडे.
आणि बारकी आता कालवण करत आहे.
हम्म टाक. खतरनाक.
गालाला पकडला गालाला.
बारकुनी काय आणला?
असं गालाला भेटतात ना
मुरी. अरे अरे पडल, दाखव मुरी. अरे मुरी नाही, पिकू मासा आहे,
पिको.
हा पिकू असं.
पिकू मासा आहे, पिकू मासा आहे. कलर लय भारी आहे.
चिकू चिकू दाखव.
तेव्हाच तो फेको आहे ना. फेकू नको नको तर जोडी लावली.
ते चला निघा, चला ओय निघा, चला चला, बस झाली मासं, चला
वस्तीला धावू यायचं. Five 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 three
चला. तर मित्रांनो आता चाललोय घरी. आणि असं वाटलं पण नव्हतं त्या ढावामध्ये आपल्याला मासे एवढे भेटतील, कारण ह्या महिन्यात आहे ना पाणी पूर्ण खा कमी होतो आणि पाक पक्षी वगैरे आहेत ना, बगले वगैरे मासे खातात. तर ह्या टायमाला पण भरपूर मासे होते त्याच्यामध्ये.
five three five three five five three five three.
आणि अजून आहेत तर जय वगैरे रात्री येणार आहेत मासे पकडायला ना जय, रात्री येणार आहेत बॅटरी वगैरे घेऊन आणि ते मासे पकडणार आहेत आपण जेवढे बाकी ठेवलेत.
हो.
आणि आपल्याला बऱ्यापैकी भेटलेत बालडीमध्ये, बघितलं असाल मित्रांनो. तर चला कशी वाटली व्हिडिओ नक्की आपल्याला कमेंट करून सांगा.
सार्थक लवकर चल, लवकर चल, लवकर
आणि व्हिडिओ आवडली तर नक्की लाईक करा. आणि मित्रांनो चॅनलवर कोण नवीन असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा.
लवकर ये, लवकर लवकर.
तर चला भेटू एक नवीन व्हिडिओ व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय. चला.
Bye bye.